करते फासी फासी आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यामुळे कपाशी उत्पादक शेतकरी प्रचंड संकटात सापडलेला आहे रात्री जोरदार पाऊस झाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने कापूस उत्पादक शेतकरी जे आहे तो आक्रोश करतोय त्यांच्या शेतामध्ये केवळ चिकल उरलेला आहे पराठी जी आहे तो संपूर्ण मातीमोल झालेली आहे आपण अधिक कुलण्याचा प्रयत्न करणार आहोत शेतकऱ्यांसोबत हो तू एवढा आक्रोश का करतो का करू बाबा सारा शेताना ठिकाणा केला पाणी पायी एक वर्षी वरी येऊ देत नाही कसंच गाव लेकर शाळा याच्या याच्याकडून भीक मागायचं त्याच्याकडून भीक मागायचं शेतीला लावून देतो पैसे अंड्या पेटत नाही इथून तिथून मजुरी करतो एकी दिवस घरी राहत नाही शेतीसाठी एवढं केलं पण शेती काही फायदा नाही द्यायला लागली सारा थिंगाणा थिंगाणा पाणी ना सर्वच माल गेला <laughs> आता कसं गावं आत्महत्याची वेळ आली आत्महत्या करू का तरच विचार या लागला <laughs> तुमच्याकडे किती शेती आहे माझ्या सात एकर शेती आहे एका आहे कसच गावा याच विचार लागला पूर्ण पाण्यानं वाहून द्यायला शेती पण लागले होते ते ढील ढील देवा, देवा आणि तुम तुम्ही पूर्ण कापसाच उत्पादन घेताय का कापूस सा का? का तूर घेतो भाऊ शेजाऱ्याने सोयाबीन लावलं त्याचही तसं धिंगाणा झाला नक्कीच हे बघतोय की हे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश आहे बाराही महिना उश्याची विंचू काटा वादळ वारा उशाशी घेऊन झोपणारा शेतकऱ्यांची अवस्था किती बिकट आहे याकडे मायबाप सरकारनं लक्ष द्यावं विशेष म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात मी घेतले जाते आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं जे परिस्थिती आहे तर ती अत्यंत गंभीर आहे त्यांच्या हातात पदरात काही पडणार नाही अशी अवस्था सध्या झालेली आहे यवतमाळ जिल्ह्यातला कास्तकार आक्रोश करतो जातोय का हा खरा प्रश्न निर्माण होतोय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका